नमस्कार, मी digambar kakad D K नाशिककर property कन्सल्टंटमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पेठ रोडवरील चांदवडकर नगर येथील four B H K luxurious bungalow बघणार आहेत. दोनशे पंचवीस वारामधील प्रशस्त असा हा बंगला असून एकवीसशे स्क्वेअर फीटमध्ये बांधकाम आहे. तीन ते चार फोर व्हीलर पार्क होतील एवढी प्रशस्त जागा या बंगलोला दिलेली आहे. प्रत्येक रूमला पी ओ पी केलेले असून प्रशस्त असे सायझेस दिलेले आहेत आणि उत्कृष्ट अशा ब्रँडेड वस्तू वापरण्यात आलेल्या आहेत. तर चला, आज आपण पेठ रोडवरील चांदवडकर नगर येथील four B H K bungalow बघणार आहे. चला.
पंचवटीमध्ये पेठ रोडवरील नाशिक गुजरात हायवेवरील चांदवडकर नगर या ठिकाणी आजचा हा आपला four B H K luxurious बंगलोचा project आहे. दोनशे पंचवीस वार एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये आजचा हा आपला four B H K luxurious बंगलोचा project आहे. एकवीसशे स्क्वेअर फीटमध्ये या फोर बी एच केचं बांधकाम असून बंगलोच्या बाजूला तीन ते चार फोर व्हीलर बसेल एवढी प्रशस्त पार्किंग देण्यात आली आहे. या प्रोजेक्टचं डिझाईन हे सुंदररित्या डिझाईन करण्यात आलं आहे. या या बंगलोचे बांधकाम करण्यासाठी उत्कृष्ट साहित्य वापरण्यात आलेलं आहे. यामध्ये ब्रँडेड गोष्टींचा वापर करण्यात आलेला आहे. सुरुवातीला प्रशस्त असं डोर देण्यात आलं आहे. लिव्हिंग रूमचे साईज अकरा बाय पंधरा अशा भव्य स्वरूपाचे आहे. लिव्हिंग रूमला सुंदर असं फॉल सिलिंग देण्यात आले. पुढे गृहिणींसाठी भव्य किचन देण्यात आलं आहे. अकरा बाय तेरा अशा मोठ्या स्वरूपाचं हे भव्य किचन असून यामध्ये एल शेपमध्ये किचन ओटा देण्यात आला आहे. त्याचबरोबर गृहिण्यांना साहित्य ठेवण्यासाठी रॅकही बनवून देण्यात आले. किचनच्या पाठीमागे वॉशिंग एरिया देण्यात आला आहे. किचनला वरपर्यंत टाईल्स लावण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे कॉमन वॉशरूम देण्यात आलेला असून वॉशरूमच्या बाहेर सुंदर असं वॉश बेसिन देण्यात आलेलं आहे. ग्राउंड फ्लोअरलाच एक मास्टर बेडरूम देण्यात आलेला आहे. अकरा बाय अकरा अशा भव्य स्वरूपाचा हा हे मास्टर बेडरूम असून बेडरूमला क्रॉस व्हेंटिलेशनसाठी मोठ्या विंडोज देण्यात आलेल्या आहे. तसेच बेडरूममध्ये फॉल सिलिंगही करण्यात आले आहे. बेडरूमला अटॅच वॉशरूम देण्यात आलेला आहे. फर्स्ट फ्लोअरवर तीन बेडरूम देण्यात आले असून यापैकी दोन मास्टर बेडरूम आहे. पहिला बेडरूम हा अकरा बाय अकरा अशा मोठ्या स्वरूपाचा आहे. या बेडरूमला वर फॉल सिलिंग करण्यात आलं आहे. तसेच बेडरूमला फ्रेंच डोअरही देण्यात आला आहे. फ्रेंच डोअरमध्ये जाळीचा वापरही करण्यात आलेला आहे. बेडरूमला लागूनच प्रशस्त अशी रोड फ्रंट बाल्कनी देण्यात आली आहे. या बेडरूमला लागूनच दुसरा मास्टर बेडरूम आहे. अकरा बाय अकरा असा भव्य स्वरूपाचा हा मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमलाही फॉल सिलिंग करण्यात आलेलं आहे. तसेच बेडरूममध्ये अटॅच वॉशरूम देण्यात आलेलं आहे. हा आहे आपला तिसरा मास्टर बेडरूम. अकरा बाय तेरा अशा भव्य स्वरूपाचा हा मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमला वर सुंदर असं फॉल सिलिंग करण्यात आलं आहे. तसेच या बेडरूममध्ये अटॅच वॉशरूम देण्यात आलं आहे.
या रॉ हाऊस संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तसेच साईट व्हिजिटसाठी D K नाशिककर property consultant nine five nine five nine nine six zero double three या क्रमांकावर संपर्क साधावा. धन्यवाद.